तो इस तरह से टहलते हुए, घूमते हुए दिल्ली में आने का उनका इरादा था और जब ये इरादा हो तो कुछ अगर हम भी थोड़ी तरफ लाहौर की तरफ टहल कर चले गए तो मैं समझता हूँ कि मैंने या हम लोगों ने कोई गलत बात तो ऐसी नहीं की. जय हिंद.
हा आवाज आहे भारताला धोका निर्माण करणाऱ्या शत्रूला उघड उघड खडे बोल सुनावणाऱ्या भारताच्या माजी पंतप्रधानांचा. जवाहरलाल नेहरूंच्या निधनानंतर भारत अत्यंत नाजूक परिस्थितीतून जात होता आणि अशावेळी पंतप्रधान पदाची जबाबदारी आली ती लाल बहादूर शास्त्री यांच्यावर. भारताच्या या नाजूक परिस्थितीचा फायदा घेत पाकिस्ताननं अंतर्गत कुरघोड्या करायला सुरुवात केली. ह्या कुरघोड्या इतक्या वाढल्या की त्याचं रूपांतर पुढे जाऊन भारत पाकिस्तान युद्धात झालं, ज्याला आपण एकोणीसशे पासष्टचं भारत पाक युद्ध म्हणून ओळखतो. अशा परिस्थितीत महासत्ता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमेरिकेनं आपल्या शत्रू राष्ट्राला म्हणजेच पाकिस्तानला लष्करी मदतसुद्धा केली. त्यांनी अत्यंत शक्तिशाली असे रणगाडे पाकिस्तानला दिले. नाव त्याचं पॅटन टँक. परंतु शांत आणि संयमी असलेल्या भारताच्या पंतप्रधानांनी आपल्या मुत्सद्दी राजकारणाने आणि लढवय्या शूर जवानांनी हे रणगाडे नुसते उद्ध्वस्तच केले नाही, तर चक्क ह्या रणगाड्यावर उभे राहून फोटोसुद्धा काढले आणि तेही अमेरिकेच्या नाकावर टिच्चून. लाल बहादूर शास्त्री यांना पंतप्रधान पदाचा कमी काळ भेटला असला तरी त्यांच्या योगदानाने भारतात आमूलाग्र बदल झाला. जय जवान जय किसानचा नारा देणारा, पंतप्रधान आवासातच स्वतः शेती करणारा आणि महासत्तेलाही चॅलेंज देणारा असा पंतप्रधान भारताला लाभला हे आपलं सर्वांचं भाग्यच. एकोणीसशे पासष्टच्या युद्धानंतर त्यांना शांतता करारासाठी ताशकंदला जावं लागलं. ती तारीख अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट आणि त्याच दिवशी त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला.
तो एक सरकार के नाते हमारा क्या जवाब हो सकता है सिवाय इसके कि हम हथियारों का जवाब हथियारों से.